रांगणागड मार्गावरील हे आहे अंजनीचे झाड. हे इंडिकेटर मानलं जातं. हे झाड जिथे असते तेथे बॉक्साईट मिळते. या झाडावर फिकट जांभळ्या रंगाचे फुलांचे घस दिसून येतात. हे आहे रांगणा गडावरील कातळीसाठी अत्यंत उत्कृष्ट पाणी. या पाण्याला सल्फरचा सुगंध येतो. डायरेक्ट जमिनीतून येणारे हे अत्यंत स्वच्छ पाणी गडावरच मिळते. रांगणा गडावर दिसून येतात ही छोटीशी जंगली वांगी. यावर साध्या वांग्याच्या रोपाची कलमं भरवली जातात, त्यामुळे ही झाडे मोठीही होतात.